नमस्कार मंडळी, आज आपण आलोय पुन्हा एकदा गडदोण्यावर, म्हणजे आमच्या इकडं तल्यावर.
दोनावर
आणि तल्यावर आता इकडं आहेत दोन चार असं तल आहेत बारीक मोठं. त्यात ह्या साईडला जो तला आहे तो आता आटला आहे. त्या आटलेल्या तल्यामध्ये काय भेटते ते आपण बघूया.
ह्याच्यात
त्या शेवालीत मासं आहेत. तर त्या शेवालीत किती मासं आहेत ते आम्ही बघतो. या ढवाचं आम्ही आता थोडंसं निरीक्षण केलं, ह्यात मासं ते दिसत आहेत. ही व्हिडिओ आता ते मासं भेटलं तर लय भारी होईल. ही व्हिडिओ तुम्हाला आवडली तर आपल्या व्हिडिओला मस्तपैकी कचकचीत लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
ह्या बघा, आज आपण दुसरा बागेर आणला राहुलचा सपाट्या. तर ह्याच्यात मस्त की काम काढू. चला,
तो बघ, तो बघ, तो बघ, हा बघ, हा बघ, हाता येते धरतस का काय आहे आहे.
आता पायाखाली झाला डायरेक्ट. दाखव पहिला काय
तर काम जरासं करू दे त्याला. लय मेहनती माणूस,
कपाट ताट झाली डायरेक्ट.
म्हणून काम करत राहायचे असतात. अरे एका झाडाचा मासा आल्यावर पण तो इथंच घुसलेला पाहिला दादा.
हा
तर आले आले तर तिथनं इथं आलता, इकडनं आले तर इकडं आला, तर एकच आहे का काय? नमस्ते कारम, आज आम्ही आलोय पुन्हा.
तो आता त्या मागाच्या डबक्यात बघितलं तुम्ही, तिथं काय आम्ही गेलो असं वाटलं मासा आहेत, तर एकच काटला होता तो निसा इकडे तिकडे धावा, असं वाटलं जाम मासा आहे. फिरलं फिरलं काहीच नाही दिसलं. म्हणून आता आम्ही पुन्हा बॅक टू ह्या डबक्यात. ह्या डबक्यातला आपला एक व्हिडिओ आहे की राहुलने राहुलने एक कांडल टाकली होती. चला, पहिला शेव टाकतं. हा पका जर आहे बागेत. तर चला खाली पहिल्या शेवात आपल्याला काय भेटते बघूया.
हा खेचून घेतलास तरी चालेल मला. तर दगड आहे काय?
व्हिडिओ टाकलाय,
अरे पाणी थंड आहे काय? काय गरम आहे?
चिखल पण नाही.
पहिलाच पाग आपण खेचून काढू. सहा नंबरचा असल्यामुळे पक्का झाड आहे. आला
हॅलो,
<laughs> गांजवी.
हे काय
ह्याच्यात पहिल्या शेवात आपली बोनी झालेली आहे. साईज छोटी आहे पण कटला आलेला आहे. हा बघा, आता पागेर मस्त होतंय.
मस्त म्हणजे तो जाम मोठा आहे. आता दगड बघ,
असाच पागेर पाहिजे तो लागलाय नाही. हा बघ, खाली हा भेटला.
भेटला भेटला. आ आ हाय काय हाय हाय हाय
चपला
चपलास मोठा आहे काय?
हम्म बऱ्यापैकी काय.
बास बास.
हा बघा.
ओहो, ह्याला मग रापायला आता जमायला लागलाय.
<laughs>
मीच शिकवलाय
हम्म
पण,
ह्याला पहिला काढून घेऊ.
नाही तर तुम्ही बघत असाल तर प्रत्येक व्हिडिओमध्ये असं रापून मीच काढतो.
हा बघा
मस्त आहे रे, जमते तुला.
गांजवी, गांजवी लक्षात आहे का नाही?
ही जी गांजवी आहे ना, ही गांजवी आमची लकी गांजवी आहे.
हा बघा, ही आमची लकी गांजवी आज बऱ्याच दिवसांनी साफसफाई करताना भेटली ती, तर तुला हिला घेऊनच जातो. चालता चालता राहुलला एक दगडी खाली डायरेक्ट दाबलाय बोलतोय,
हाय भारी, ठीक आहे.
तर आपण पण भेटतायत. ओह साईज आहे, पहिला भेटला तेवढा आहे. ओके, ओ गेला
गेला मग आहे ते गांजूचं तोंड तरी धर उरलास कासाच्या कासा.
या असला गेला,
हे असंच करतो. जाऊ दे, चल ठीक आहे. गेला तो, जाऊ दे, तो नशिबात नसेल, भेटेल भेटेल.
भेटलेला कटला गेला, तो भेटणार.
जाम बघ रे, असं काय हे एवढंसं काय, हे असं आपण किती सोरलं, हे असं आपण किती सोरलं.
तोंड बघा, तोंड तोंड. तर राहुलला पुन्हा एकदा भेटलेला आहे.
जायला खालती गेलो ना, गेला तर
गेला म्हणजे वाटला विशील घालवलं असतं असा एका हाताने गेला.
गेलाच.
गेला तर काय पागे टाकलाय सांगतो तर यार. धावानीचा दो दोन वेळा राहुलनी मासा घालवलेला आहे.
अरे पायाच्या खाली दाबून ठेवलेला.
असं राहणार आहे काय पागे टाक सांगतो तर.
मो मो मोये मोये झाला राहुलचा, दोनदा मासा गेला. दोन शेवात दोन, तिसऱ्या शेवात काय नाही. परत राहुलने एक घालवला, पागेरात एक गेला. आणि आता इथं समोर टाकू काय?
टाकतच थोडंसंच दगड बारीक बारीक दगड आहेतच.
हा पद्धतशीर फोडलाय. आता पद्धतशीर रापून बघू. कॅमेऱ्याची बॅटरी थोडी लो झाली त्यामुळे मासा भेटल्यावरच दाखवतो. राहुल काय आपल्याला सांगत नाही मासा विसा लागल्यावर, कॅमेरा चालू केल्यावर त्याच्या हातातनं मासा जातोय.
हाय हाय
हाय हाय.
दोनदा घालवलाय, आज तिसऱ्यांदा नाही घालवणार. बारीक आहे पण काढते मी त्याला. आता
अरे मला पण भेटला.
इथं असतीलच. हा मधला सेंटर आहे प्लस.
हो हो मी ह्याला
याला घे, याला घे, माझ्या हातातनं दोन गेलं, तिसरा तरी घे.
तिसरा घे, माझ्या पायाखाली आहे बघ जरा.
तो पाय कोणता आहे हा?
हां पायाखाली बाजूला भेटला ना?
नाही पाय खाली मासात नव्हता तुझ्या.
कसा नाही पायाखाली म्हणजे हा बघ
थांब थांब, हाय हाय.
भेटला. टाक चल,
हो पागेला जायतो त्याला बाहेर तर काढू दे. खालती बघ, असं खालती बघ, तू खालती बघ,
तो येतोय बरोबर.
पार वरती टेकवलेला.
घे तुझी गांजी तुझ्याकडे.
नाही ह्याचे जाम आहेत.
खायत काय
थांब राबते आहेत जाम.
डुबाडुबीचा काम.
टाक टाक इथं टाक, इथं टाक, टाक इथं आहेत मासे.
तिकडं बुडला, त्याला भेटला. हाय
बघताय
असा. तर मित्रांनो प्रत्येक भागात येतात असं नाही. लागला गभीर आपण काढ काहीतरी गभीत ना,
जेवढा निघाला तर काय करू?
मी पाक टाकीन त्याच्यावर. पागेर जड असल्यामुळे जास्तीत जास्त तीन ते चारशे सरळ पडतात, बाकीचं सगळं आट्ट पडतात. म्हणजे थोडासा बाहेर निघा लागतं फेकण्यासाठी. थोडंसं बाहेर निघाला का आट्टाच पडणार आता. त्यामुळे
फुटला फुटला
तरी बऱ्यापैकी फुटला आहे, पण जर पाण्यात दगड नसेल ना तिथं मासा पण नाही भेटत बसलेला. आणि इथं अजून एवढी शेवाली आहे की माशांना लपायला चान्स आहे अजून. यातलं पाणी असा पूर्ण ह्या डबक्यात खाली उतरतं. तर मला बोईट दिसलं, मी कॅमेरा ठेवलाय चालू, कुठून तरी वावलत येईल आणि मी त्याच्यावर पाक टाकीन. अशा रीतीने काळोख झाला आणि अर्ध्या तासात आम्हाला तीनच मासे भेटले. त्यामुळे जास्त उशीर आम्ही काय थांबत नाही. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. हे असे आम्ही रोज रोज येऊन मासे पकडत असतो, कधी भेटतात कधी नाही ते तुम्हाला माहितीच आहे. पण आमच्याबरोबर येणारे अनुभव हे तुमच्याबरोबर शेअर करणे हाच आपल्या चॅनेलचं मोटिव्ह आहे.
दादा,
हा ऊ डायरेक्ट काढलास शा गावात.
डायरेक्ट बाहेरच जायला लागला आता.
<laughs> हर तिकडं जा, हा समोर जा.
हप्ता पडलो असतो डायरेक्ट
राहुलने कचक्या करलाय, कचक्या. कुठं चाललास? घे इथं.
पुढं
हा तिथं समोर ठेव,
नाही रे मोठा आहे.
ठेव इथं समोर ठेव, नीट घे, ठेव घे, टाक.
घेतो
लाल लाल भलकाड्या दिसलं, कारलाय पक्का. तुम्हाला दिसत नसेल कारण की कालोख पडल्यावर गोप्रोचा जरा प्रॉब्लेम आहे. ही बघा साईज, बघा साईज दिसते का? साईज कडक साईज,
हे बाबा जे वर खाली होत असा टाकू का नको.
वर खाली जीवाचा राहुल.
असं बाजूला बसलेलं त्याला असं आलं.
तर मित्रांनो आपली फिशिंग करून झाली आणि आपल्याला पटकन काढ, बॅटरी संपली. आपल्याला बघा हे एवढे पाग मासेमारी आणि ढावातली मासेमारी. तर अर्धा तास पागलो आणि अर्ध्या तासात आपल्या तीन चार शेवामध्ये काम झाला. कालोखात काय भेटलाच नाही आणि आपण सगळा ढव पण साफ करून घेतला आहे, त्यामुळे नेक्स्ट टाईम आपल्याला चांगली मच्छी भेटेल. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.